मयूर मैड यांचं अखेर ठरलं. अहिल्यानगर महानगरपालिका प्रभाग 11 मधून मैड यांनी निवडणूक लढवण्याचा निर्धार केलाय. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली लढवणार महापालिका निवडणूक मयूर मैड. प्रभाग क्रमांक 11 मध्ये अनेक वर्षांपासून समाजसेवेसोबतच धार्मिक कार्यात देखील मोलाचा वाटा असलेले तरुण मयूर मैड यांनी महानगरपालिका निवडणूक लढवावी अशी प्रभागातील नागरिकांची मनोमन इच्छा आहे. अहिल्यानगर शहरातील प्रभाग 11 मधील समाजसेवेत, धार्मिक कार्यात अग्रेसर असणारे, प्रत्येकाच्या सुखात व दुःखात सहभागी होणारे, मैत्रीला जागणारे, एका फोनवर धावून येणारे, 24 तास लोकांसाठी उपलब्ध असणारे असे आमदार संग्राम जगताप यांचे कार्यकर्ते मयूर मैड यांनी प्रभागातील नागरिकांच्या इच्छेनुसार महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्धार केलाय. याआधी देखील काही वर्षांपूर्वी मयूर मैड यांचे वडील सतीश मैड देखील दोन वेळेला नगरसेवक म्हणून प्रभाग क्रमांक 11 मधून निवडून आले होते. तेव्हापासूनच मयूर मैड यांना देखील सामाजिक कार्य करण्याची आवड निर्माण झाली. आतापर्यंत काही पद नसताना देखील मैड हे सामाजिक कार्य करत आले आहेत. परंतु जर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक पद मिळालं तर अधिक प्रमाणात सामाजिक कार्य करता येईल अशी अपेक्षा मैड यांनी व्यक्त केली. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11 मधून आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवणार असल्याचं यावेळी मयूर मैड यांनी सांगितलं. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
जय श्रीराम. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 11 मधून निवडणूक लढवण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. गेल्या 25 ते 30 वर्षापासून वडील नगरसेवक असल्यापासून प्रभागामध्ये नागरिकांचं काम करण्यासाठी, हिंदुत्वाचं काम करण्यासाठी हे जे वडिलांपासून जी प्रेरणा भेटलेली आहे आणि हे जी एक आवड वडिलांपासूनच आलेली आहे, स्वतःबद्दल पण एक आवड आहे, तर त्यामार्फत वडिलांच्या थ्रू आणि एक हिंदुत्वाच्या कामातून आणि लोकसेवेच्या कामामधून लोकांच्या समोर आम्ही 365 दिवस 24 तास रोज कार्यरत असतो. एका फोनवर उपलब्ध होणारी माणसं म्हणून आमच्या मैड परिवाराकडं पाहिलं जातं आणि एकदा का लोकांनी काम सांगितलं का ते काम पूर्ण होऊपर्यंत शांत न बसणारे अशी एक आमची ओळख आहे. तरी येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये 11 नंबर वार्डामधून उमेदवारी आम्ही ही 100% करणार. संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुकीमध्ये आम्ही उतरण्याचं ठरवलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना, सर्व प्रभागातील माझ्या मतदारांना, बंधू भगिनींना, बांधवांना एकच विनंती करतो का फक्त यावेळेस एक शिक्का तुमचा आशीर्वाद मतरूपी आमच्या पाठीमागं असून द्या. 365 दिवस 24 तास आम्ही फक्त धर्माच्या कामासाठी आणि लोकांच्या कामासाठी हे 24 तास उपलब्ध असतो. तुमचा एक फोन, कोणतंही काम असून द्या, प्रभागातलंच काम नाही तर तुमचं वैयक्तिक जरी काम असेल तर फक्त एक फोन करा. एक फोनवर आम्ही तिथं हजर नाही झालो तर तिथून पुढे तुम्ही आम्हाला ठरवा. याच्या मागचे जे नगरसेवक तुम्ही पाहिलेत, कोणी काम केलं, कोणी काम नाही केलं, त्याच्याशी मला देणं घेणं नाही. पण आम्ही तुमच्यासाठी कायमस्वरूपी आणि शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासाठी लढत राहू, प्रभागाच्या विकासासाठी लढत राहू, हिंदुत्वासाठी, धर्मासाठी लढत राहू, भगव्यासाठी लढत राहू. तर यासाठी फक्त आम्हाला एकदाच तुम्ही संधी द्यावी आणि त्या संधीचं सोनं कसं करायचं हे तुमच्या आशीर्वादाने आम्ही प्रभागाचा विकास करून दाखवूच, हे 100% तुम्हाला गॅरंटी देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.